नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भात आजचा व्हिडिओ आहे. मंडळी, शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान शासनामार्फत दिलं जात आहे. या संदर्भातच मंडळी, आता दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात ई पीक पाहणी पोर्टलवर ज्या शेतकऱ्यांची नोंद होती त्याच शेतकऱ्यांचं नाव यादीत आलं होतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट येत होतात की बाबा आमच्या सात बारावर पिकाची नोंद आहे पण यादीत आमचं नाव नाही आलं. त्या शेतकऱ्यासाठीच आता आजचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये आता शासनाचा जी आर निघालेला आहे, त्या शेतकऱ्यांना पण आता हा निधी मिळणार आहे. तो कशा स्वरूपात मिळणार आहे हे आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन शेतीविषयी व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मंडळी, माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही हा बघू शकता शासनाचा जी आर बारा सप्टेंबर रोजीचा हा जी आर निघालेला आहे. यामध्ये विषय काय आहे, ई पीक पाहणी तसेच खरीपाच्या हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेबाबत अंमलबजावणीबाबतचा हा जी आर आहे. राज्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेत प्रति शेतकरी दोन हेक्टरच्या मर्यादित कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना रुपये पाच हजार रुपये प्रति हेक्टरच्या मर्यादित मदत देण्यास शासनाने कृषी विभागामार्फत घेतले आहे. यासाठी ई पीक पाहणी नोंदणीनुसार शेतकरी खातेदार यांच्या याद्या कृषी विभागाने गव्हिनय ठळक ठिकाणी प्रदर्शित केल्या होत्या. ज्या शेतकऱ्यांच्या सात बारा उतार्यावर कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद आहे, मात्र ई पीक पाहणीमध्ये त्यांचं नाव आले नाही अशी तक्रारी काही ठिकाणाहून प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे त्या तक्रारी महसूल विभागाकडच्या निदर्शनास देखील आल्या होत्या. त्याचप्रमाणे आता कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये याकरिता खालीलप्रमाणे म्हणजेच आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या सात बारा उतारावर नोंद असून ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नसलेले खातेदार खरीप हंगाम दोन हजार तेवीस कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मदत देण्याची कार्य पद्धती अंतर्गत गव्हनीय ई पीक पाहणी यादीवरून संबंधित तलाठी यांनी नाव, नमुना तसंच नंबर सात बारा नंबरवरून ई पीक पाहणी यादीत नसले नाव नसलेले परंतु सात बाऱ्यावर कापूस सोयाबीन पिकाची नोंद आहे अशा शेतकऱ्यांची यादी खालील नमुन्यात करावी आणि ती सही करून संबंधित गावाच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायची. मंडळी, म्हणजे आता तुम्हाला काय करायचं आहे की बाबा तुमचं जर सात ई पीक पाहणी केली पण सात बाऱ्यावर जर पिकांची नोंद नसेल तर त्यांनी इथं शे ह्या रकान्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, नंतर गट क्रमांक, एकूण पीक आणि कापूस सोयाबीन क्षेत्र काय जे असेल ते भरून तुमच्या गावाच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. त्याचबरोबर आता वनपट्टेधारक यांना पण मदत देण्यात येणार आहे. राज्यात आदिवासी शेतकऱ्यांना वनपट्टे वितरित करण्यात आले आहेत. अशा वनपट्टेधारकांना ज्या वनपट्ट्यावर खरीप दोन हजार तेवीस हंगामात कापूस किंवा सोयाबीन अथवा दोन्ही पिकाची लागवड केली होती याबाबत गहनीय वनपट्टा क्रमांक किंवा वनपट्टा धारक पूर्ण नाव, कापूस व सोयाबीन पिकाखाली असलेले क्षेत्र याची माहिती खालील रकान्यात त्यांनी भरायची आहे. म्हणजे आता त्यांना पण ही मदत मिळणार आहे. आता वनपट्टे धारकांना जी मदत मिळणार आहे त्यांनी काय करायचं की शेतकऱ्याचं नाव, नंतर गट क्रमांक, गाव, तालुका, सोयाबीन पिकाचे क्षेत्र काय जे असेल ते हा रकाना भरून त्यांनी याबाबतच्या सूचना म्हणजेच तीन सप तीन नऊ दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये सक्षम देण्यात आल्या होत्या. म्हणजे व्हिडिओ तात्काळ कृषी विभागास उपलब्ध करून देण्यात यावी अशी माहिती म्हणजेच की बाबा यांना व्हिडिओ कॉन्फरन्स तीन सप्टेंबरच्या याच्यात हा निर्णय होऊन वनपट्टेधारकांना आता ही मदत दिली जाणार आहे. म्हणलं यामध्येच जिल्हास्तरीय किंवा माहिती व उ उचित कार्यवाहीसाठी सचिव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय मंत्रालय इथून ह्या मान्यता दिली. तसेच राजेश कुमार अप्पर मुख्य सचिव महसूल यांनी देखील ह्या योजनेसाठी अंमलबजावणी देखील केलेली आहे. तर म्हणजे आता जे कापूस आणि सोयाबीन शेतकरी बाकी होते, ज्यांची ई पीक पाहणी झाली किंवा ज्यांनी आता अनुदानासाठी प दोन हजार तेवीसचे पात्र ठरले होते, त्यांच्या आता त्यांना ह्या रकान्यात हा फॉर्म भरून त्यांना आता हा निधी वितरित केला जाणार आहे. तर म्हणजे हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.